PKL 2025चा आपल्याला Auction पाहायला मिळत आहे आणि या Auction आपल्याला काही प्लेअर सोल्ड तर काही प्लेअर Unsold पाहायला मिळाले. पण म्हणून या दुसऱ्या दिवशी आपल्याला सी कॅटेगरीमध्ये 50 पेक्षा जास्त प्लेअर इथं सोल्ड झालेले पाहायला मिळाले. आणि यापेक्षा आपण मेन गोष्ट म्हणजे आपण Bengaluru Bulls जे 7 प्लेअर सोल्ड झाले ना, ते प्लेअर आणि त्या प्लेअरची लिस्ट मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा दिसत आहे अहमद रेझा अक्सरी, जे आपल्याला 13 लाख रुपयामध्ये इथं सोल्ड झालेले दिसत आहेत. सेकंड आहेत अली रेझा इराणी, जे आपल्याला इराणी प्लेअर 13 लाख रुपयामध्ये इथं Bengaluru Bulls कडून खेळताना दिसणार आहे. थर्ड प्लेअर आहे धीरज, जे 40.20 लाख रुपयामध्ये सोल्ड झाले. फोर्थ प्लेअर मनीष धुल 13 लाख रुपये. फिफ्थ प्लेअर प्रतीक गुलिया 13 लाख रुपये, जे आपल्याला बेस्ट प्राइसवर घेतलेले दिसत आहेत. सिक्स आहेत आपले सतीप्पा मट्टी, जे 13 लाख रुपयामध्ये आपल्याला घेतलेले दिसत आहेत, सोल्ड झालेले दिसत आहेत. आणि सातवा प्लेअर आहे आकाश शिंदे 13.10 लाख रुपये. आणि हे सर्व प्लेअर आपल्याला Bengaluru Bulls कडून खेळताना दिसणार आहेत.